गुरुदेव दत्त त्रिदेवांचा अवतार भगवान दत्तात्रेय यांचीही जन्म कथा एकदा नारदजी माता पार्वतीकडे गेले आणि देवी अनुसयाच्या पतिव्रता धर्माची स्तुती करू लागले यावेळी तेथे ते उपस्थित असलेल्या तिन्ही देवींना ईर्ष्या होऊ लागली आणि त्यांनी ऋषी ऋषीयांत्र्यांची पत्नी अनुसयाच्या पतिव्रता धर्म मोडण्याविषयी चर्चा सुरू केली त्यानुसार तिन्ही देवीने त्यांच्या पतींना अनुसाया देवीचा पतीव्रत्तात धर्म तोडण्यास सांगितले त्यानुसार नाईलाजाने ब्रह्म विष्णू आणि शिव भिक्षुकाच्या रूपात अनुसाया देवीच्या आश्रमात पोहोचले देवी अनुसायाने भिक्षा आणली परंतु त्रिदेवाने ती घेण्यास नकार दिला आणि बोजण्याची इच्छा व्यक्त केली यावेळी विवस्त्र होऊन भोजन देण्याचे अनुसायाला सांगितले यावर अनुसया रागवली परंतु तिने तपश्चर्याने त्रिमूर्तीला ओळखले आणि तिघांना रूपांतरित केले त्यानंतर जेवण दिले काळजी घेऊ जस जसे काही दिवस गेले तस तसे तिने देवींना काळजी वाटू लागली की त्रिदेव परत का आले नाही त्यानंतर ते तिघेही अनुसयाकडे गेले असता त्रिदेवाचे बालरूपात त्यांना दर्शन झाले आणि त्यांनी केलेल्या चुकीबद्दल क्षमा मागित त्रिदेवांना परत करण्यास सांगितले त्यावर अनुसाया देवीने नकार दिला मग ब्रह्मा विष्णू आणि शिव यांच्या अंशातून दत्तात्रयाचा जन्म झाला आणि पुत्र म्हणून अनुसाया देवीच्या स्वाधीन करण्यात आला दत्तात्रय पुत्राच्या रूपात दिसल्यानंतर देवी अनुसायाने तिच्या तपश्व्याच्या सामर्थ्याने त्रिमूर्तीच्या मूळ रूप परत केले अशा प्रकारे भगवान दत्तात्रयाचा जन्म झाल्याचा उल्लेख पुराणात आढळतो रामकृष्ण हरी